शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेनेचे ठाकरे गटाचे श्री प्रकाशदादा मारोटकर हे विविध सामाजिक उपक्रम साजरे करीत असतात. दरवर्षीप्रमाणे परंपरा राबवित यावर्षी सुद्धा रक्तदान शिबिराचे आयोजन करून 151 रक्तदात्यांनी रक्तदान केले. दरवर्षी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनानिमित्त आरोग्य तपासणी शिबिर व मागील 5 वर्षापासून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. दरवर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन युवा सेनेचे माजी जिल्हाप्रमुख प्रकाश मारोटकर करीत असतात. यावर्षी सुद्धा तब्बल 151 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यामध्ये महिलांचा समावेश होता. पोलीस कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी, युनियन व युवकांनी रक्तदान केले. यावेळी शिवसेनेचे बाळासाहेब राणे, महिला आघाडीच्या रेखाताई नागोलकर, रेवतीताई परसनकर, निलेश इखार, सुनील मुरगुळे, माजी सरपंच मधुकर कोठाडे, श्रीकृष्ण सोळंके, अमोल दांडगे, अमोल धवस, गुणवंत चांदूरकर, मनदेव चव्हाण, छायाताई भरती, रवी ठाकूर, वासुदेव लोखंडे, गजानन नागोलकर, गोपाल बनकर, प्रकाश ब्राह्मणवाडे, रत्नाकरजी खेडकर, मोहनरावजी सावंत, राष्ट्रवादी काँग्रेसचे मोहम्मद साजिद, अमोल शिरबाते, मनोज गावंडे, फिरोज लधानी यांची उपस्थिती होती. तर 151 रक्तदात्यांमध्ये चेतन डकरे, अक्षय राणे, आशिष हटवार, श्याम मुळे, चेतन धवने, भारत तिरमारे, मंगेश दांडगे, सूरज सोळंके, शुभम रावेकर, पवन शिरभाते, मनोज बनारसे, विकास रावेकर, स्नेहल प्रभाते, अक्षय हिवराडे, भूमेश्वर गोरे, किशोर गारोडे, नितीन सावंत, पवन खेडकर, रवींद्र दांडगे, भगवन लाहे, पोलीस कर्मचारी सतीश गावंडे इत्यादींनी रक्तदान केले. ज्याप्रमाणे देशाची सुरक्षा सीमेवर लढून जवान करतात, त्याचप्रमाणे रक्तदान करून रुग्णांची सेवा तरुणांनी करावी, असे आवाहन प्रकाश मारोटकर यांनी केले होते.
शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनाचं औचित्य साधून शिवसेना नांदगाव खंडेश्वर तालुक्याच्या वतीनं गेल्या 5 वर्षापासून आम्ही हे रक्तदान शिबिर या ठिकाणी भव्य दिव्य प्रमाणात राबवत आहे. 5 वर्षामध्ये आतापर्यंत आम्ही जवळपास दरवर्षी 151 बॉटल, 190 बॉटल, 138 बॉटल असं 5 वर्ष आम्ही या ठिकाणी शिबिर घेतलं. या वर्षीचं आमचं सहावं वर्ष आहे. या सहाव्या वर्षी आमचं 200 रक्तदानाचं संकल्पना आहे शिवसेना प्रमुखांच्या जयंती दिनाच्या निमित्तानं. आणि जेव्हा जेव्हा हे रक्तदान शिबिर आम्ही घेतो, तेव्हा तेव्हा या तालुक्यातील तरुणांचा प्रचंड प्रतिसाद आम्हाला असतो आणि हा सामाजिक उपक्रम आहे. मला असं वाटते की रक्तदानासारखं या पलीकडे कुठलं महत्त्वाचं दान असूच शकत नाही. रक्तदानाचं महत्त्व पैशात सुद्धा तोलून मापू शकत नाही आपण. त्याच्यामुळं
या आवाहनाला प्रतिसाद देत तरुणांनी नांदगावच्या इतिहासात विक्रमी रक्तदान केले. AS news महाराष्ट्रकरिता शिवनी रसलापूर येथून प्रतिनिधी मिलिंद कडू.